नमस्कार मंडळी, मी या गावचा एक बेरोजगार तरुण. आई वडील वारल्यानंतर भावाने लहानाचा मोठा केला, उच्च शिक्षित केला, पुण्या मुंबईला नोकरीला पाठवला. 2-2.5 वर्ष नोकरी केली. कोरोनाच्या काळात नोकरी केली म्हणून गावाला आलो. गावाला आल्यानंतर भावाच्या शेती कामात मदत करायला लागलो. गेले 2-2.5 वर्ष गावातच आहे. रात्री भावाने, मोठ्या भावाने बोलवून घेतलं आणि म्हणाला की तुला एवढा शिकवला, लहानाचा मोठा केला, ते काय माती काम करायसाठी का? भावानं जरा कान उघडणी केली. भावानं सांगितलं आता गाव सोडायचं, अख्खं गाव माझ्या तोंडात शेण घालायला लागले. एवढा शिकलेला भाऊ ह्यानं रानावनात काम करण्यासाठी ठेवलाय. भाव माझ्यावर चिडलाय. भावानं सांगितले आजच्या आज गाव सोडायचं, पण गाव काय सुटे ना माझ्याच्यानं.
संध्याकाळी 7 वाजता या लागते, 7 वाजता.
आता काय करतो, एकट्याला तर जाऊ वाटेना.
काय बघत
एक 2-3 मित्र आहेत, त्यांनाही बरोबर घेतो आणि शहराची किंवा एखाद्या खेडेगावात जातो, व्यवसायाचं काम धंद्याचं बघतो म्हणजे झालं.
7 वाजता. हा, तुमच्या येणं बघा बाबा, मी काय सांगू.
पुन्हा 10 वाजेपर्यंत पुन्हा नाही,
पुन्हा कसं आहे,
पुन्हा 10च्या पुढे नाही. आता
नमस्कार मंडळी, गावाकडे काय काम नाही काय नाही, बगाडा नुसतं पडलाय.
काय करतो 7ला
तो कोणतरी आपला जोडीदार भेटतोय का बघूया आणि काहीतरी कामाधंद्याचं बघितलं पाहिजे. बघू पुढच्या चौकात कोण भेटतंय का.
7ला होईल का जेवण? आणि काय
अरे राम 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 मित्रा,
मी अजून जेवलो नाही बापू.
हो काय काय भानगड काय
मी जेवलो रे, तुम्ही जेवून आलो,
काय चाललंय?
कशाच काय चाललंय बा, काय काम नाही धंदा नाही काय नाही, बघतोय ना कसं दिवस पडले तर.
काय सुद्धा खाल्लं नाही. काय आपण आता तुम्ही खाल्ले भजी
अरे काय सांगा मित्रा, मुंबईला गेलतो, मुंबईला.
हा मुंबईला मुंबईला गेलता?
हो, मुंबईला गेलतो.
हो
आता काय सांगाय मित्रा, मुंबईला गेलो तुम्हाला काय बघावते का?
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
तुमचा फोन आला, अरे चांगल्या कामाला लागलो होतो.
हा चांगल्या कामाला लागला होता.
हो, तुमचा फोन आला, त्या आपण लहानपणी एकत्र दिवस काढले, तुम्हाला बघवते का?
बर हो काढले नाही नाही
चांगलं झालं ना माझं.
विठ्ठल माळी
हो बरोबर आहे.
अरे मित्रा काय सांगायचं, मुंबईत कामाला लागलो, तुमचा फोन आला,
हा बर
हित आपल्या
तिथे
गाडी गाडी मोठी, दोन अंगरक्षक
हा
आता काय मग
दिसले, गाडीत
आता बॉडी गार्ड
खाऊया.
बसलो, मित्रा गावाकडची वाट धरली.
बसला धरले.
तर काय सांगायचं मित्रा,
मला फोन करा, मी
हा
जसं गाव जवळ आलं,
आलो.
गाव जवळ आलं.
अरे काळाने गाळा घातला,
जा जा ये
हा
काळाने गाळा घातला,
आयला माझं कसं काय बिघडलं
गाला घातला.
गाडीचा स्फोट झाला.
हा गाडीचा स्फोट झाला.
बिघडलं कसं काय पोटाला लागले कालवा.
गाडीचा स्फोट झाला मित्रा, दोन अंगरक्षक,
जा जा
बर
एक ह्या गाव एक ह्या गाव पडला. गाडीच्या काचा बिचा फुटल्या
बेकार बेकार झालं,
मी तुम्हाला सोडून परत जाणार
मित्रा, लय बेकार झालं.
लय बेकार झालं.
आहे.
गाडीच्या काचा बिचा फुटल्या, दोन अंगरक्षक ठार झाले.
कुठल्या फार झालं.
येऊ दे.
संडास येतं
मित्रा
हा
तसं तर जाऊ
कस काय?
दोन तारखेला तू काय करत होता?
अरे मित्रा,
नाही काय तर खावा
हा
जे बॉम्ब होता
की इथं गार
बॉम्ब होता
तो माझ्या खिशात होता.
पुन्हा मागायला जाऊ मागायला
तुझ्या खिशात होता बॉम्ब. ही सांगा तुला बोलू नाही रे म्या.
ते आणून देतो की तुम्हाला.
मित्रा असं ते गेल्याशिवाय संध्याकाळी कोण देत नाही.
म्हणजे इथं कुठे
त्याला काय भेटाय
दिवस चांगले बकडी दिवस झाले,
अरे मग काय काम नाही धंदा नाही काय नाही काय
काय
काम नाही केलं पाहिजे.
नाही.
माणसात काय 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 माणसं काय जनावर
हा
हा, त्यासाठी
आहे ती.
तेव्हा त्या अर्जुनची गाडी घेऊया आधी.
हा बरोबर
अर्जुन भेटतो का बघूया,
आणि काय
आहे,
त्याला बी घेऊन जाऊया कामाला.
आता नाही.
नाही.
काय पुढच्या चौकात भेटेल तो आपल्याला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
चला पुढच्या चौकात बघूया. चला.
बरं येतो माघारी मग.
राम राम. अरे काय काय चाललंय काय नाही म्हणलं, काम नाही धंदा नाही काय नाही.
नमस्कार. काय नाही, काम नाही, धंदा नाही, काय नाही.
तो म्हणलं आपण एक काम करूया, आपला मित्र प्रसाद वन्ने पडळकर धडाडीचा कार्यकर्ता आहे, आपल्यासाठी तू काहीतरी काम
बोला की. हा हा, बरोबर आहे,
100% करणार.
बघणार.
करणार आहे.
तो म्हणलं पुढच्या चौकात बघूया कुठं बसला बिसलाय का, त्याची गाडी घेऊन काहीतरी कामाची गाडी घालूया.
बरोबर आहे. बर बर, चालतंय.
चला चला चला. अरे कुठं आहे गडी? गडी कुठं आहे?
संदीपराव, प्रशांत काय गावा नाही
हो गावाला कुठं गडी बसलाय?
त्याला हाय बिड्यावर सवय.
आ बिड्या हवायची.
हो.
आलाय आलाय आलाय.
अर्जुना, लय चेहरा पडलाय बाबा तुझा, काय झालं रे?
बोल की. लय लय चेहरा पडला. बायकोशी ना म्हातारीची भांडणं रात्री.
आता काय प्रत्येकच घरात आहे, काय मिटवायची त्याला काय होतंय?
किती मिटवायचं?
काय झालं?
रात्री म्हातारी गेली पळून, 9 दिवस झाले, अजून काय पत्त्या नाही,
म्हणजे 10-12 दिवस झालं म्हातारे काय म्हातारीला काय तपास नाही. अरे पेपरला बातमी द्यायची,
तपास नाही. पेपराला दिलं, दीदीला फोन लावला, दादाला फोन लावला, मामाला फोन लावला, सगळ्याच गेलं, नाही गावले.
ते सगळ्या पै पाहुण्याची फोन केला तरी म्हातारी काय गावली नाही. अरे टीव्हीला बातमी द्यायची, पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायची, तरी म्हातारी गावली.
सगळं केलं, सगळंच केलं तर तरी गावलं ना. मग दहावा घातला म्हातारीचा.
काय केला?
दहावा घातला,
घातलाच, खरंच घातलं.
घातलाय, खरंच घातला.
मग रे
मग ज्या दिवशी दहावा घातला त्या दिवशी संध्याकाळी म्हातारीचा फोन आला
कुठनं
स्वर्गात ना.
आला?
आला नाही आलाय.
आला हो की मग आला.
आणि मला म्हणले, लेकरा बाळा, मी पृथ्वीवर तुझ्यासाठी काय करू शकली नाही, काय करू शकली नाही.
काय म्हणले? हा, म्हणजे या भूतलावरती तुझ्यासाठी काय करू शकली नाही, स्वर्गात काय केलं म्हातारी?
स्वर्गात माझ्यासाठी 100 एकर जमीन घेऊन ठेवली.
घेतल्यास
घेतली नाही घेतली.
अहो घेतल्या 100 एकराचा बागायतदार झाला तू, मोठा माणूस झाला तू, मोठा माणूस.
बागायत मोठा माणूस होता, मोठा. बघ की कपडे
हो, चटणी द्यायला का आपली?
हाय की.
हा, लय मोठा माणूस झाला.
हो हो.
तुझं झालंय तसंच माझं झालंय.
काय झाले?
अर्जुन, काय झालंय?
हा
15 दिवस झालं म्हातारा माझं काय टीव्हीला बातमी दिली, पेपरला बातमी दिली, काय पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली, सगळ्या पेपरला फोन केला, म्हातारा कुठं गावाला.
का? हा हा बर. हा.
तू जसा म्हातारीचा दावा घातला तसा मी माझ्या म्हाताऱ्याचा तेरावा घातला.
अरे बाप. हा. तेरावा घातलास?
गावाला म्हणून म्हातारा.
अरे बापरे.
ज्या दिवशी तेरावा घातला त्या दिवशी म्हाताऱ्याचा फोन स्वर्गातनं, स्वर्गातनं, हो स्वर्गातनं, स्वर्गातली तुझ्या म्हाताऱ्याची 100 एकर जमीन नांगर.
हा. स्वर्गात ना तुझं म्हातारा पण काय करतोय वर स्वर्गात? हा जमीन नांगरतय. येतोस का माझ्या डब्याला तू?
तुला कळतं का नाही कुठं पुढं सोडावे त्या हरामखोरा?
भरती नाही,
लवाराच्या आईला येऊन खेळ तू का रे हरामखोर कुठला?
भरती जाऊ दे.
काय काय झालंय?
हा.
ते दोघं कुठे गेले? अवलादी व्यक्ती.
हाय हाय हाय.
काय झालंय संदीपराव, दादाला रात्री बोलवून घेतलं होतं, त्याला खरडपट्टी काढली.
हा हा बर, हा
भाव म्हणला तुला लहानाचा मोठा केला, एवढा शिकवला, तुला काय रानावनात मातीकाम करायला का रे?
बरोबर आहे, बरोबर आहे.
पाच दिवशी गाव सोडायचं, मला माझ्या डोळ्यासमोर थांबायचं नाही, दिसायचं नाही.
हा
बापाची जी अर्धी आहे ती एक करायची ना, मगच मला तोंड दाखवायचं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
काय भावानं मला 30,000 रुपये दिले तर गाव सोड, बाहेर जाऊन प्रगतीचा मार्ग धर.
हो दिले,
आता मला काय एकट्याला गाव सुटणार काय?
बरोबर आहे.
आपण जीवाचा जीवलग मित्र आहे, लहानाचं मोठं एकत्र झालो, एका मोठीतला घास खाल्ला.
हो हा बरोबर आहे. एका मोठ्याचा खाल्ला का काय झाला?
आपली परिस्थिती कशी गरीब, म्हातारी फडक्यात भाकरी बांधून द्यायची, ते आपण एकामेकानं वाटून खाल्ली.
हो गरीब गरीब द्यायची द्यायची. बरोबर आहे.
काय म्हणून तुम्हाला सोडून काय जाऊ वाटेना.
हो बरोबर आहे.
मग आता काय करूया, तुम्ही माझ्या बरोबर बाहेर पडताय, गाव सोडताय
हा हो पडावच लागलाय मला, आमचा बी विचार झाला.
नक्की.
बरे हो
अर्जुन, तुझी परिस्थिती किती वाईट आहे ती मला माहित आहे. तू एक काम कर, तुझी सासरवाडी गावातलीच आहे, चांगली आहे.
हो हा चांगले. हो
तू काय कर, सासऱ्याकडे जा, सासऱ्याला गाया वाया कर, पाय धर, सासूच्या पड पाया काय, आणि एक 50-50 हजार रुपयाची मदत करतात का बघ, लगेच जा.
बर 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 काय बर हा लगेच जाऊ का? लगेच कामाला लागतो.
आणि ऐक, आमची परिस्थिती जरा नाजूक आहे.
हा बरोबर आहे, खरं आहे की.
भावाने मला रात्री हाकालले, काय ह्याच्या बायकोनी तर ह्याचं 6 महिने झालं पटत नाही, आणि ह्याची परिस्थिती अशी आहे, तो नुसता वासावा आहे.
हा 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 काय करू?
तर तू काय कर, येताना एक 7-8-10 भाकरी बांधून आण.
नुसतं एवढंच.
प्रवासात बाहेर पडत आपल्याला हॉटेलला जेवायला पैसा आहे का?
बरोबर आहे. हो हे कुठला पैसा?
बरोबर आहे की नाही?
हो
भाकरी शिदोरी संघ असलेली बरी असते.
बरोबर आहे.
बाहेर पडताना एक 10-12 भाकरी कुठे विसावा घेतला तर भाकरी खाली कामाला लागली.
लागलं लगेच कामाला लागतो की, लगेच लागतो.
आलं की त्यांना लगेच कामाला. नामदास ह्या अंगावर या उजव्या हातावर ऐका की
हा
म्हातारीने काहीतरी बोकडे शेरडा आहे ती भरपूर, आमच्यावर सोडतो का?
हो बोकडा आहे ते सोडायचं ते का नाही, तसं नाही. आपली सराय पे पाणी दाखवायची.
आज ती म्हातारीला विचारशील का आम्हाला?
हा बरं
काय कर, त्यातली 4-5 बोकडे घे, इट्याच्या बाजारात नेऊन इक, काय 2 रुपये गाठीशी पाहिजे काय.
हा असो बर बाहेर जायला म्हणलं का
आणि ते तुझ्या पहिल्या डिलिव्हरीच्या टायमिंगला मी 10,000 दिलेलं,
माझ्या डिलिव्हरी काय म्हणा, माझी डिलिव्हरी कर की
तुझ्या पहिल्या म्हणजे बायकोच्या पहिल्या,
बायकोच्या म्हण, बायकोच्या म्हणजे माझी डिलिव्हरी कर की.
मग तीच की रे काय त्या टायमिंगला 10,000 दिलेलं ती कवा देतो?
हा माझी डिलिव्हरी. हा हा बघ देतो आज नाही उद्या देतो, तो देऊन टाकतो, काय ठेवत नाही.
ठेवत नाही.
परंतु आता जरा तार जरा चालली आहे.
ती बोकडे एकदा पाड दिशी आणि 2 रुपये गाठीला बांध, आता कामाला लागा.
हा हो हो
इकडे या. तू एक काम कर, दादाकडे जा,
मला कोणती
बर बर
भाऊकडे. भाऊला सांगायचं दादा बरोबर मी निघालोय, गाव सोडतोय मी बी, मला 25,000 रुपये उसनं द्या. काय भाव काय नाही म्हणणार नाही, भाऊ पोरांच्या प्रगतीच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असतो. तू काय करायचं, भाऊकडे जायचं आणि म्हणायचं प्रशांत दादा बरोबर निघालो, त्याच्यावर ध्यान ठेवतो काय, आणि त्याच्याकडे 20-25 हजार रुपये घ्यायचं आणि लगेच पटदिशी माघारी यायचं. चला लवकर.
बर बर.
प्रसादने सांगितल्याप्रमाणे कामगिरी मी पूर्ण केली आहे. सासरवाडीला गेलो, लय काय नाही आपण 10,000 रुपये मिळले. सांगितलेली कामगिरी पूर्ण केली. आता बघू जोडीदारांनी कसं काय केलंय कसं काय नाही कळलं. आता बघू पुढच्या चौकात. ए महादेव, अरे कसं काय झाली का नाही नाही?
हो व्यवस्थित बोकडे इकडे.
हो मी बी घरी गेलो, सासरवाडीत गेलो.
हा बर,
सासरवाडीत लय काय नाही पण 10,000 रुपये त्यांनी मला दिलं.
10,000 रुपये.
10,000 रुपये मिळाले.
हो, माझं झालं 12,000 रुपये.
हा अरे बरं झालं की.
हो एक नंबर झाले.
आता अर्जुन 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 आला काय?
आता तिथं काय झाले बघूया, म्हणजे आपल्या जाऊया.
हा ओ हा झालं का?
एक नंबर काम झालं. हा, प्रशांतच्या भावाकडे गेलो, त्याला म्हणलं मी
झालं का? केला,
हा,
पण प्रशांत दादा बरोबर गाव सोडणार आहे, मला काय पैशाची मदत करा.
बरोबर आहे. मग ओके,
25,000 दिलं.
अरे वा वा वा, एक नंबर झाले.
भरपूर पैसे झाले.
तुझ्याकडे
हा मी 10,000 रुपये आले होते सासरवाडीत.
तुझ्याकडे आणि माझ्याकडे 25, किती
12,000 रुपये झाले.
25 किती झाले टोटल?
झालं?
किती झाले रे?
35,000 झाले.
हा झाले का?
हा,
झाले का? 35 चला मग.
माझं 25, तुझं 10, नाही याचं 12.
हा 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 झालं सर.
आणि झालं असेल, झालं असेल, झालं असेल.
चला प्रशांतची गाडी घेऊया.
चला प्रशांतला भेटू.
चला चला लवकर. सांगितलेली कामगिरी मी पूर्ण केली.
व्यवस्थित पार पडले.
सासरवाडीत गेलो, 10,000 रुपये घेऊन आलो. लय काय नाही पण 10,000 दिले.
10,000 दिलं.
हा
ए इकडे तू कसं कसं केलं?
व्यवस्थित बोकडे इकडे 12,000 रुपये भेटले.
इकडे 12,000.
हो,
आणि तुम्ही काय केलं?
भावाकडे, भावाला म्हणलं प्रशांत दादा बरोबर मी पण जाणार आहे, 25,000 दिले.
हा हा दिले तर आता काय करायचं?
हा
इकडे इकडे आता गाव सोडायचं आहे.
हा गाव सोडायचं आहे.
गाव सोडायचं कशासाठी? तर आपल्या प्रगतीसाठी.
हा बरोबर आहे.
म्हाताऱ्याची अर्धी आहे ती अख्खी करूनच भावाला तोंड दाखवायचं आहे मला.
जावायचं. हो हो हा
आलं लक्षात? त्यामुळे तुम्ही सुद्धा मी सांगेल तोच व्यवसाय करायचा.
हो चालेल.
तुम्हाला शहरातली गाव सोडलाय का तुम्ही बाबा?
नाही
अजिबात नाही.
गावाच्या बाहेरची काय माहिती आहे का?
ए
त्याच्यासाठी माझ्या मागणी आहे. आलं लक्षात?
बर नाही, चला चला मग
पुढे पुढे करायचं. अर्जुन, माझ्या मागणी यायला सांगितलं.
मागणी ना मी कन्यात आत्म शिरलो.
कुठं यायचं? नाही, मधनं उचलायचं नाही बाळा, मागणी यायचं.
बरं बरं, हा
मागणी तू मागणी येतोय तुम्हाला सामना करतोय अवलाद.
हा मागं चालतोय का त्याच्या उडतोय? नीट चाल की बाबा, नीट चाल की म्हणलं. नाही नीट चाल म्हणलं.
वात्रट बोलायचं नाही, वात्रट बोलायचं.
नाही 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 आता नाही, आता नाही, आता नाही, आता नाही.
चला लवकर.
चला.
10 किलोमीटर,
10 किलो,
30 किलोमीटर.
35 किलोमीटर.
40
आलो 5 किलोमीटर, आलो 5 किलोमीटर. अयो, ए ए ए ए हुडका की, हुडका की लवकर, अरे हुडका की, अरे हुडका की लवकर, अरे हुडका की. अरे गुटी पडली, गुटी गुटी पडली. अयो, आले जागेवाली, आली की आली जागेवाली. अयो, आली जागेवर. अहो, काय झालं, झाले काय?
किती किलोमीटर आलं तू? 40.
हा, 5 किलोमीटर.
तू किती वाढला?
तसं ना 40 पत्ता किती झालं असं मला म्हणा येत नाही, शाळा जास्त झाली असल्यामुळं असं म्हणा येत नाही मला.
45.
बरोबर आहे. हा चला.
संदीप, कसा दिसतोय प्रकाश?
हा, अयो, अरे पेटलंय ती.
पेटले पेटलंय पेटलंय हरामखोर.
काय दिसायचं लाईटिंग आहे बघ कसं
अरे ती लाईटिंग आहे, लाईटिंग. तुमच्या गावाकडे गाव आहे.
हे कसलं
कसा दिसतोय उजेड.
लाईटिंग आहे.
लाइटिंग आहे, लाइटिंग.
आणि संदीप, बिल्डिंग वर बिल्डिंग का चढल्या?
हो,
ए ए आवला,
बिल्डिंग वर बिल्डिंग चढली म्हणला. काय लगा बोलतो या, बिल्डिंग वर बिल्डिंग म्हणला का? अयो,
ए सुधारणा आ किती
वेळा
जवळ आली तरी सुधारणा कशी होईल?
कुशालच म्हणतो बिल्डिंग वर बिल्डिंग.
हरामखोरा, जाग्याअभावी घरावर बांधली.
हा, जागा कमी असल्यामुळं बोलतोय का तू म्हणला बिल्डिंग वर बिल्डिंग, ती खालची बिल्डिंग का म्हणला?
काय
नाही नाही,
वात्रट बोलायचं नाही आज.
आज नाही, आज तसलं काय नाही, काय नाही.
हरामखोरपणा करायचा नाही.
बरं, काय म्हणला?
आपण आलो कशासाठी? व्यवसाय करायचा, बरोबर आहे का नाही?
व्यवसाय. हो हो
तू इकडे. दिवस कुठला येतं?
उन्हाळ्याचा.
मी सांगेल तो व्यवसाय करायचा.
हो,
तू नुसता सोडा ऐकायचा.
सोडा.
सोडा.
बर.
मागे सर, इकडे.
हा,
सुगी कुठली येते? सराय लगेच सर.
लगीन सरा इथे.
तू नुसती दोसरा ऐकायची.
हो, धोत्र चालतंय.
त्या भागात दोसरा लय खप.
काय धोत्र?
इकडे इकडे. तू नुसता हलवा ऐकायचा.
गडी बघून.
अरे हरामखोर, मोठ्या माणसाचं खाणं आहे दुधा,
हा, खाला हा
मोठ्या म्हणूनच म्हणला.
मोठ्या माणसाचं खाणं.
आणि गरीबाचं खाल्ल्यावर काय त्यांनी त्यांच्या डोंगराला लागते का?
गरीबाकडे वेळेला पैसे नसतात, समजलं काय?
हा, त्याच्यामुळं
तू काय करायचं नुसतं आणि मी काय करतो माहिती?
हा
काय सांग, केळ कशी काय सांग, समजून सांग.
नुसतं केळ.
तू असं कर, केळ नाही ना तू बनशी साधी केळी नको, बनशी केळी.
काय कर? हा, देशी केळ नको, ती मला कळते की व्यवसाय कसा करायचा, ती माझी बघतो, तू काळजी करू नको.
हा, एका एका केळीने पोट भरतं चांगलं. हा,
काय आता व्यवसाय करायचा म्हणजे प्रॅक्टिस करणं महत्वाचं.
प्रॅक्टिस केलं पाहिजे.
कुठल्याही गोष्टीचं सराव असणं गरजेचं.
हो, प्रॅक्टिस केलं पाहिजे. हा,
बघू चला.
सोडा धोतर,
हलवा
केळ
सोडा धोतर,
हलवा.
केळ
सोडा धोतर.
हलवा.
काहीतरी फसते बघ पुन्हा पुन्हा.
नाही नाही फसत आहे.
धोतर.
हलवा.
केळ.
धोतर.
हलवा.
ए, मैदानी मारते.
का म्हण?
सोडा, धोतर, हलवा, केळ.
नाही, बरोबर आहे हो.
एका एका जर आळीत घुसलो, हा घुसतोवर हाणते आणि का हागला म्हणून बी हाणते.
हा. त्या काही
बरोबर आहे हो.
वेगवेगळ्या आळीत घुसायचं. केळ घ्या केळ.
सोडा घ्या. धोतर घ्या धोतर.
हलवा.
घ्या सोडा. काय होतंय?
हलवा.